मस्त झाली. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. ठेल्यावर मिळते ना अगदी तशीच त्या रंगेची त्या चवीची आपण कुल्फी करणार आहोत. यामध्ये मस्त कॅरमलचा वापर करणार आहोत. कॅरमलमुळे ना कुल्फीला रंग परफेक्ट, तो एक हलकासा तांबूस रंग येतो ना तो, आणि त्याची नटी चव ॲड व्हायला मदत होते. सगळ्यात आधी
आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? madhurasrecipeclub.com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता.
पातेल्याच्या बेसला पाणी घालायचं एक चमचाभर. यामुळे काय होतं ना, दुधातलं जे स्निग्धांश आहे ते कढईच्या तळाशी चिकटत नाहीत. हे असं. आणि आता यामध्ये 1 लिटर फुल क्रीम किंवा फुल फॅट किंवा म्हशीचं दूध असतं ना ते घ्यायचं. आता एक उकळी काढून घ्यायची दुधाला. दूध गरम होत असताना अगदी महत्त्वाची गोष्ट, सुरुवातीचे कमीत कमी एक 10 मिनिटं तरी 3-4 मिनिटांने दूध चेक करायचं आणि बेसला असं कालथा वगैरे घेऊन मिसळायचं, म्हणजे त्याचे स्निग्धांश आहेत ते बुडाशी सेटल नाही होणार आणि चिकटणार नाही. हे असं मध्ये मध्ये ढवळत राहणं गरजेचं आहे. चला, दुधाला इथे छान उकळी आली आहे. दूध उकळायला लागलं, हलकीशी साय पण जमा झाली. आता यामध्ये अगदी बारीक चिरलेला सुकामेवा 2 टेबलस्पून, पाव कप साखर घालायची आणि हे मिसळायचं. आणि हे बाजूला आणखी एक 7 ते 8 मिनिटं शिजत ठेवूया. आता इथे मी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. 1 लिटर फुल क्रीम दूध आहे तर इथे मी 125 ग्रॅम म्हणजेच आतपाव खवा घेते. आता खवा नसेल वापरायचा तर मग इथे 1.5 लिटर दूध घ्या आणि 1.5 लिटर दूध 1 लिटर होईपर्यंत आटवून घ्या. हा किसलेला खवा तव्यामध्ये घ्यायचा. खव्यामुळे काय होतं ना, एक छान दाटसरपणा येतो, रवाळ टेक्स्चर येतं जे आपल्याला लागतं कुल्फीला तसं. आता हा खवा चांगला एक 3-4 मिनिटं भाजून घ्यायचा. चला, खवा छानपैकी भाजून झालाय. तर खवा बघा मस्त भाजून झालाय आणि छान असा सुका सुका झालाय, रंग पण मस्त असा बदामी आलाय. आता गॅस बंद करते आणि हा भाजलेला रवाळ खवा या गरम दुधामध्ये घालून घेऊया आणि हे पटकन मिसळून घ्यायचं. खवा छान असा एकसंध झाला पाहिजे दुधासोबत. चला, आता हे दूध इथे उकळतच ठेवूयात. त्याच तव्यामध्ये आता पाव कप साखर घालायची आणि अशी पसरवून घालायची. एके ठिकाणी ती जमा नाही झाली पाहिजे, असा थर झाला पाहिजे साखरेचा. आणि साखरेमध्ये पाणी काही काही घालायचं नाही, ती अशीच निगुतीने अगदी मंद आचेवर छान विरघळेपर्यंत ठेवायची. विरघळली की त्याचं कॅरमल होतं. सो काहीच करू नका, पाण्याची तर अजिबात गरज नाही. इथे जेमतेम 3 मिनिटं झालेत. साखर अगदी मंद आचेवर तव्यात ठेवली आहे. बघा, उष्णतेने साखरेला पाणी सुटायला सुरुवात झाली. अजिबात मी तव्याला ना कुठे हात नाही लावलेला, टच नाही लावला. साखर ऑलरेडी विरघळण्याची प्रक्रिया सुरू झाली. चला, आता 5 मिनिटं झालेत आणि आणखी आता याला रंग यायला देखील सुरुवात झाला. हलकासा आत्ता सोनेरी रंग आहे, थोडा गडद होईपर्यंत आणखी शिजवायचं.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला, मस्त कॅरमल ऑलमोस्ट तयार होत आलंय. बघा, मधासारखा रंग यायला सुरुवात झाली. आता मात्र हे आपण मिसळून घेऊ शकतो. आणि कॅरमल करपलं नाही पाहिजे. करपलं ना की त्याची कडवट चव उतरते साखर करपली तर. त्यामुळे हा रंग अगदी परफेक्ट आहे. साखर विरघळली आहे, रंग बघा अगदी मधासारखा रंग आलाय. याच्या पुढे जरा जरी गेलं ना तरी ते त्याची चव बोंबलते. गॅस बंद करते. परफेक्ट. आता हे तयार झालेलं कॅरमल इथे आपल्याला गरम दुधामध्येच घालायचं आहे. दुधाचा गॅस बंद आहे पण दूध गरम आहे. वा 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 वा, मिसळून घ्यायचं. बघा काय सुरेख रंग येतो, क्या बात है. आता हे छान मिसळून घेऊयात. चला, आता यामध्ये गॅस सुरू करते. तर कुल्फीला बर्फाचे क्रिस्टल्स जमा नाही झाले पाहिजे, छान अशी क्रीमी लागली पाहिजे. रवाळ हवी आणि क्रीमी टेक्स्चर पण हवं. तर त्यासाठी इथे बाउलमध्ये मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल मैदा घेतला तरी काही हरकत नाही. यामध्ये पाणी घालायचं आणि याचा घोळ तयार करायचा. आणि हे कुल्फीचा जो बेस तयार केला आपण यामध्ये घालूयात. आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यावर 5 मिनिटं अजून हे दूध उकळून घ्यायचं आहे. आणि हे घातलं आहे ना आपण यामध्ये कॅरमल, याने रंग बघा मस्त असा बदामी रंगाला, जसं विकत कुल्फी आपण आणतो की नाही अगदी तसा. चला, कॉर्नफ्लॉवर घातल्यावर आहे ना बरोबर 5 मिनिटं छान उकळून घेतलं आहे. आणि हे बघा, या मिश्रणाला छान अशी दणकून उकळी आली आहे. रंग कमालीचा आलेला आहे, जबरदस्त रंग आलाय. आता गॅस बंद करते. यामध्ये घालूयात वेलची पूड. नाही घातली तरी काहीच हरकत नाही खरं, पण चव छान येते कुल्फीला. मिसळून घेऊयात.
चला, आणि आता हे मिश्रण पूर्ण थंड होईपर्यंत वाट बघूया. हे कुल्फीचं मिश्रण तयार आहे, मस्त दिसतंय, एकदम सुरेख रंग आला आणि छान त्याला असं रवाळ रवाळ टेक्स्चर आलंय. बरं, हे दूध म्हणून पण असंच पिऊ शकता, मस्त लागतं. आता इथे कुल्फीचा साचा असेल तर साच्यामध्ये तुम्ही सेट करून घ्या. उन्हाळ्यात मुलं घरी असतात, सगळे घरी असतात, कामं काही कमी असतात का, म्हणून आपलं काम कमी व्हावं त्यासाठी मी इथे ना छोटेसे असे कप घेतलेले आहेत. पाणी प्यायचे, चहा प्यायचे, जे काही पेपर कप्स असतात ना त्याचा वापर करू शकता. मोल्ड असेल तर मोल्डचा वापर करा, काही हरकत नाही. हे काहीच नसेल तर छोटे छोट्या स्टीलच्या वाट्यामध्ये कुल्फी सेट केली, डब्यामध्ये सेट केली तरी चालते. चला, आता हे दूध शिगोशिग भरा. काय होतं ना, थंड झालं की हे दूध खाली बसायला सुरुवात होते, त्यामुळे अगदी वरपर्यंत भरा. चला, किती ग्लास भरतात बघूयात आपण. 12 ग्लास भरून ठेवलेले आहेत. आता तरी बरंच मिश्रण बाकी आहे, म्हणजे जवळपास मला असं वाटतं 18 या आकाराचे ग्लास घेतले तर 18 कुल्फ्या छान होतील. दणदणीत म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या आणि जाडजूड होतात. पण माझ्याकडे हा चॉकलेटचा बॉक्स आहे, उरलेलं मिश्रण यामध्ये घालते, म्हणजे याचंही केकसारखं कट करून बघायला सुंदर वाटेल. झाकण लावूयात आणि आता हे डीप फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवूया. 4 तास झालेत, कुल्फी इथे सेट झाली आहे पण पूर्ण नाही सेट झाली. खाली बेसला किंवा असं वर बघा हलकीशी मऊ मऊ आहे. आता या स्टेजला यामध्ये अशी एक स्टिक ॲड करून घे आणि आता हे पूर्ण सेट करण्यासाठी ठेवूया. डीप फ्रीझरमध्ये रात्रभर ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवली होती, कमाल सेट झालेली आहे. हे बघा, कुल्फीला रंग जबरदस्त आलाय, दिसतीये मस्त. आता ही मोल्डमधून काढायची कशी, अगदी सोपी मेथड आहे. एका कुंड्यात किंवा बाउलमध्ये पाणी घ्यायचं, कुल्फी घ्यायची, वरपर्यंत कुल्फी आपल्याला बुडवायची नाहीये, ही अशी हलकीशी डीप करायची की अगदी सहज कुल्फी निघते. वाह, बढिया बढिया बढिया, क्या बात है. काय सुरेख रंग आलाय, टेक्स्चर आलाय आणि परफेक्ट आपण विकत घेतो ना तशी कुल्फी तयार झालेली आहे. रंग मस्त, वा वा वा, काय सुंदर रंग आलाय कुल्फीला बघा, टेक्स्चर कमाल आलाय आणि मुख्य म्हणजे ना पटापट त्या मोल्डमधून बाहेर निघतात. ही चॉकलेटच्या डब्यामध्ये सेट केलेली कुल्फी ही काढूयात. सुरीने याची कड आहे ना मी लूज करून घेतली, त्यामुळे ही निघायला होपफुली सोपं जाईल. निघायला सोपं आहे असं नाही म्हणणार, थोडेसे कष्ट घ्यावे लागतात. थोडंसं पिस्ता, चल वा, बघा सुरेख पीस कट होतात. मस्त झालं. कुल्फी बघा बहारदार दिसतीये, मस्त असा ठेल्यावर आपल्याला कुल्फी मिळते ना तसा त्याला तो रंग आलेला आहे. मस्त अशी ती नटी चव आलेली आहे आणि कापून दाखवली आहे, चिरून दाखवली आहे, फोडून दाखवली, सगळ्या पद्धतीने दाखवली आहे. नो फेल रेसिपी आहे, गॅरंटीड. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.